शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये, तूर शिवनेरी पंचेचाळीसच्या. आणि आता आपण इथं काय बघायचं आहे, तर आपण जे काड्या आहेत तुरीचे फणकट आहेत, तर ते पूर्ण काड्या आपल्याला इथं नांगरून काढल्या आपण. याच्या मागं कारण एकच सर्वात महत्त्वाचं की याला मुळ्याची संख्या भरपूर असते, कारण तूर शिवनेरी पंचेचाळीसला मुळ्या मुळ्याची संख्या भरपूर असल्यामुळं हे जमिनीतलं अन्नद्रव्य आहे हे परिपूर्ण घेते, त्यामुळं आपल्याला उत्पादन जास्त वाढते. आता हे एकच झाड आहे, एकच बुड आहे, आपण हे उपटलं, आता ट्रॅक्टरनं काढलेलं आहे, त्याला उपटलं आणि इथं ठेवलं. त्याच्या मुळ्या किती लांबवर गेल्या, किती दूरवर गेल्या आणि मुळ्याची संख्या किती आहे हे आपण इथं बघूया. सर थोडा कॅमेरा या मुळ्या दाखवा पहिले, किती लांबवर गेल्या. आता तुम्हाला एक मुळी दाखवतो. ही जी मुळी आहे ही कुठपर्यंत गेली बघा.
हे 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 पहिले इकली बघा. हे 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 इथपर्यंत आलेली आहे.
हां, आता ही मुळी आहे, ही मुळी साधारणतः तुम्हाला सांगतो आता हे नऊ इंच, हे बघा नऊ इंच, नऊ इंच, नऊ इंच, सत्तावीस आणि हे नऊ किती झाले, नऊ चौक छत्तीस म्हणजे तीन फूट.
हे हे इथपर्यंत. ओके. हां,
आता बघा ही मुळी, हां तर हे आता येथून धरू आपण, ही अशी वाकडी आली पण येथून धरू.
आता हे. ओके. हो हो,
हे नऊ इंच, नऊ, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. आठ म्हणजे नऊ इंचाची एक वीत असते, नऊ आठी बहात्तर म्हणजे बार सकम बहात्तर इंच, म्हणजे बार सकम बहात्तर इंच म्हणजे सहा फूट. तर शेतकरी मित्रांनो बघा, सहा फुटाची मुळी, तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली, सहा फुटाची मुळी आहे. आणि त्याला उपफांद्या किती आहेत, मुळीला पण उपमुळ्या बघा, उपमुळ्या किती आहेत बघा, सहा फुटाची मुळी आहे.
खूपच लांब आहे हो मुळी. बरोबर
तर आपली तूर बारा बाय एक फुटावर होती, तर तिथली मुळी आपल्याला इथपर्यंत सहा फुटापर्यंत आली, इथली मुळी इथपर्यंत, म्हणजे बारा बाय एक फुटावर घेण्याचं कारण आपलं तेच होतं की आपल्या तुरीला सहा फुटाची मुळी असते, त्याच्यामुळं आपल्याला ही सहा फुटाची मुळी भरपूर जमिनीतलं अन्नद्रव्य भरपूरच घेते, त्यामुळं आपल्याला अन्नद्रव्य तुरीला सुद्धा कमीत कमी या तुरीला तीन वेळ अन्नद्रव्य मिळून जाते अन्नद्रव्य, कारण हिला अन्नद्रव्याची खास महत्त्व असते.
बरोबर, खूपच लांब आहे. तुरीला पोषण जेवढं पाहिजे तेवढं जमिनीतून मिळून जाते.
आणि हे जे झाड आहे बूड, हे बघा आपल्या मनगटासारखं झाड आहे आणि मुळ्या बघा, तरी मुळ्या तुटल्या याच्या, बाकी मुळ्या हे तुटल्या, हे तुटल्या मुळ्या, हे बघा इथल्या मुळ्या तुटल्या, हे मुळ्या तुटल्या, पण ही मुळी जी आहे हे ट्रॅक्टरमुळे आपल्याला वाच वाचवता आली इथपर्यंत.
बरोबर आहे. नाही ते बूड बूड पाहूनच बूड पाहूनच आणि बरोबर बरोबर
आणि हे पुढे होते हे तुटल्या आणि इथल्या पण तुटल्या, तर सहा फुटापर्यंत मुळी आपल्याला इथं भेटलेली आहे.
बरोबर बरोबर
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं तूर शिवनेरीपासून आपल्याला यावर्षी उत्पादन जे आहे ते बारा बाय एक फुटावर सव्वा एकरामध्ये एकवीस क्विंटल पन्नास किलो झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला मुळ्याची संख्या भरपूर आहे, त्यामुळं मररोग बिलकुल लागणार नाही आणि बेडवर घेतली तर बिलकुलच नाही लागणार आणि अशीही नाही लागणार.
बरोबर.
परंतु आपण इथं बेडवर घेतलेली बारा बाय एक फुटावर आणि सहा फुटापर्यंत मुळ्याची संख्या लांब असल्यामुळं आपल्याला भरगच्च उतारा आलेला आहे. आणि ही व्हरायटी बारा बाय एक फुटावर, पंधरा बाय एक फुटावर, दहा बाय एक फुटावर किंवा दहा फुटावर, बारा फुटावर, पंधरा फुटावर पेरू शकता. तर हिचं बियाणं एकरी चार किलो, दोन किलो अशा प्रकारे आपण लावू शकता किंवा पेरू शकता. पेरणीला चार किलो लागते आणि लावण्यासाठी दोन किलो लागते. तर अशा प्रकारे आपण याचं उत्पादनसुद्धा भरपूर आहे. एका एकरात दहा ते वीस क्विंटल उत्पादन याचं सहज कोणताही शेतकरी घेऊ शकते.
बरोबर.
तर ही तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्ली आहे, मागच्या वर्षीची लेट होती आणि यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं याच्यावर कुठलाही रोगराई मररोगीचा अटॅक येत नाही, फुलगळीचा येत नाही, फक्त याला कीटकनाशक फवारायचं.
नाही, आता रोग कोणताही येत नाही हे त्या त्या तुरीच्या बुडावरूनच, झाडाच्या बुडावरूनच समजून जाते.
you R U B प्रक्रिया मजबूत बुड आहे हे आणि पानाची जाडी भरपूर असते. आणि यू आर यू बी प्रक्रियेमुळे काय होते तर यू आर यू बी प्रक्रियेमुळे याच्या मुळ्याची संख्या अजून वाढते आणि उत्पादन शक्ती वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, उगवण शक्ती वाढते आणि बलवान बनते.
बिलकुल. बरोबर.
बलवान बनली म्हणजे हिच्यावर कुठलाच रोग येत नाही. तुम्हाला बुरशीनाशकाची गरज नाही, मर लागणार नाही, तुम्हाला टॉनिकची गरज नाही, विद्राव्य खत एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस याची गरज नाही आणि कुठल्याही मायक्रोन्यूट्रनची गरज नाही. फक्त तुम्ही तीन वेळ एन पी केचं प्रमाण द्या, दहा सव्वीस सव्वीस असो किंवा बारा बत्तीस सोळा चौदा पस्तीस चौदा कुठलंही चालते. U D A P दिलं तर सोबत पोटॅशची मात्रा द्यायची, बाकी युरियाची गरज नाही. आणि अंतर पण चांगल्या प्रकारे ठेवायचं आणि पाच ते सात हजार रुपये फवारणीचे पण वाचतात.
बरोबर.
त्या फुलापासून तुम्हाला जेवढा खर्च येईल फक्त इमामेक्टिन फवारायचं, बाकी काहीच फवारायचं नाही.
अच्छा.
पाच ते सात हजार फवारणीचे वाचवायचे या यू आर यू बी प्रक्रियेमुळे. या तुरीला
आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली जर शेती केली तर आम्हाला हे सर्व काही गाईडलाईन आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला देसाल का?
तर प्रत्येक शेतकऱ्या हो, Vinod Mahind agri pattern YouTube channel search करा आणि पाहिजे ती सर्व माहिती आपण इथं घेऊ शकता.
बरं. अच्छा.
आणि यू आर यू बी प्रक्रिया कशी कश आणि कशा प्रकारे असते ते पण आपण तुम्हाला सांगू. तर ही व्हरायटी जी आहे ही यू आर यू बीची आहे आणि भरघोस उतारा आपण या व्हरायटीपासून घेऊ शकता.
बरं बरं. अरे आता हे यांचं हे विनोद मैन हे प्रगतशील शेतकरी आहेत, यांचे चॅनल आहे इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबला, हे तुम्ही नक्की सर्च करा आणि सर्च करून तुम्ही पूर्ण हवी ती माहिती विचारून घेऊ शकता. त्यामध्ये मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यांना तुम्ही संपर्क करा आणि संपर्क करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आता हे पुढची शेती किंवा पुढचं पीक तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आरामशीर घेऊ शकता मित्रांनो.
सहा फूट लांब मुळी. धन्यवाद.
ओके.